वणीपासून जवळच असलेल्या भातोडे गावच्या महिला उपसरपंचाच्या गावातील एका युवकाने विनयभंग केल्याची घटना घडल्याने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. भातोडे गावचा रहिवासी असलेला दशरथ महाले नामक व्यक्तीने रस्त्याच्या कडेने जात असलेल्या महिला उपसरपंचाला मारहाण करत विनयभंग केल्याची घटना घडली आहे. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना घडत असून राज्यभर संतापाची लाट आहे. महिलांचे सध्या गंभीर प्रकार घडत आहेत, तरीसुद्धा वणी पोलिसांनी आरोपी हा राजकीय क्षेत्राशी निगडीत असल्याने त्याला अटक करण्यास टाळाटाळ का केली, ही संशयात्मक बाब आहे. यामुळे भातोडे येथील या विनयभंगाच्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जर गावातील महिला उपसरपंचविषयी अशी घटना घडत असेल तर इतर महिलांच्या सुरक्षेचे काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे. भातोडे येथील ग्रामपंचायत उपसरपंच असलेल्या 32 वर्षीय महिला घरी जात असताना दशरथ महाले यांनी महिलेचा पाठलाग करून तिला थांबवले. यात अश्लील हावभाव करत तिच्या छातीवर बळजबरीने हात टाकत महिलेस धक्काबुक्की, शिवीगाळ करून विनयभंग केला. तसेच या प्रकाराबाबत कोणाला सांगितले तर घरच्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. यानंतर आरोपी विरोधात वणी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्याकडून तातडीने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील घटनेत वणी परिसरात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकाराने महिला वर्गात भीतीचे वातावरण पसरले असून मार्केटमधील गिरणीत अथवा बाजारात जाताना महिला वर्गाने सावधपणे जावे, असे नराधम जिथे दिसतील तिथेच त्यांना चोप द्यावा असा सूर परिसरातून उमटत असून नराधम आरोपी यास तात्काळ अटक करावी, अन्यथा पोलीस ठाण्यासमोर आमरण उपोषण करण्यात येणार असल्याचे फिर्यादी यांनी सांगितले. वृत्तसंकलन विभाग, Vidarbha Maza News, Nashik.